नागपूरच्या रस्त्यावर हजारो शेतकरी जय किसानच्या घोषणांनी वातावरण दणाणून टाकतात. सूर्य तळपत आहे, डोक्यावर तुळस ठेवलेली टोपी आणि अंगावर फाटलेले कपडे. हे आंदोलन फक्त काही मागण्यांसाठी नाही, हे आंदोलन सन्मानाने जगण्यासाठी. या आंदोलनाचं नेतृत्व करतात बच्चू कडू, ज्यांनी नेहमीच सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांचा आवाज बुलंद केला आहे. त्यांच्या मागण्या सोप्या आहेत: शेतकऱ्याचे कर्ज माफ करा, पिकाला योग्य भाव द्या आणि ग्रामीण भागात सन्मानाने जगण्याची संधी द्या. पण यावेळी आंदोलनाला परिणाम एवढा आला की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि बावनकुळे यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहात खास बैठक बोलावण्यात आली. बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, हो, आम्ही आमच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना दिलं होतं सातबारा कोरा करू. फक्त कर्जमाफी करणं हेच उत्तर नाही. त्यांनी सांगितलं, आधी आम्हाला समजून घ्यायचं आहे की शेतकरी कर्जाच्या विळख्यात का अडकतो. जोपर्यंत मूळ कारण शोधलं नाही, तोपर्यंत कर्जमाफी तात्पुरती ठरेल. म्हणून त्यांनी जाहीर केलं, एक समिती नेमली आहे. तिचे चेअरमन असतील प्रवीण परदेशी. ते एप्रिल दोन हजार सव्वीसमध्ये अहवाल देतील. त्यानंतर तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत आम्ही पूर्ण कर्जमाफी करू. फडणवीसांचं म्हणणं असंही होतं की ओल्या दुष्काळामुळे हजारो शेतकऱ्यांचं नुकसान झालं. पिकं गेली, घरे वाहून गेली आणि जमिनीची मातीसुद्धा नष्ट झाली. त्यामुळे सध्या सरकारचे लक्ष थेट आर्थिक मदत देण्यावर आहे. त्यांनी आकडे सांगितले, आम्ही आतापर्यंत पंच्याऐंशी कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जमा केले. पुढे आणखी अकरा हजार कोटीची तरतूदही केली आहे. वीस दिवसात नव्वद टक्के खात्यात पैसे जातील. परंतु शेतकऱ्यांचा प्रश्न अजून कायम आहे. आम्हाला आत्ता जगायचं आहे, दोन हजार सव्वीसला नाही. बच्चू कडू म्हणतात, सीएम साहेब, शेतकऱ्यांना वाट पाहण्याची सवय नाही, त्यांना जगायचं आहे. त्यांनी सादर केलेल्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे: सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, कृषी मालाला हमी भाव आणि त्यावर वीस टक्के अनुदान, ग्रामीण घरकुलासाठी शहराप्रमाणे पाच लाखापर्यंत अनुदान, पेरणी ते कापणी खर्च मनरेगामधून, नागपूर गोवा महामार्ग रद्द करा, कारण शेतजमिनी नष्ट होत आहेत, दिव्यांग, निराधार, विधवा भगिनींना पाच हजार मासिक भत्ता द्या, मेंढपाळ आणि मच्छीमारांसाठी स्वतंत्र धोरण, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन कायमस्वरूपी निकाली काढा. या मागण्या फक्त कागदावर नाही, त्या प्रत्येक शेतकऱ्याच्या आयुष्याशी थेट जोडलेल्या आहेत. बच्चूभाऊंचं वाक्य लोकांच्या मनात असतं, राजकारणाच्या नजरेत आहे मात्र असू, पण देवाच्या नजरेत आम्ही अन्नदाता आहे. आता जरा विचार करा, तीस जून दोन हजार सव्वीस ही तारीख एवढी खास का ठेवली? योगायोगाने की नियोजनाने? ही तारीख स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या नंतरची आहे. म्हणजे सरकारला आधी भावनिक विषयांवर मत मिळवायची आणि नंतर कर्जमाफीचे पहिलं जाहीर कार्यक्रम करून पुन्हा लोकप्रियता वाढवायची. हे महाराष्ट्रात पहिल्यांदा होत नाही. निवडणुकीपूर्वी दिलेल्या कर्जमाफीच्या घोषणा, निवडणुकीनंतरच्या विस्मृतीत गेलेल्या आशा, हा चक्र पुन्हा सुरू झाल्यासारखं वाटतंय. फडणवीस म्हणतात, मी पुन्हा येईल, पण शेतकरी विचारतो, तुम्ही पुन्हा आलात तरी आमचा संसार चालेल का? यालाच म्हणतात राजकारणाचा टायमिंग. येथे तारीख ठरते भावनांपेक्षा अधिक. एका बाजूला आंदोलन चालू आहे, दुसऱ्या बाजूला प्रशासन म्हणतं पाणी देण्याची परवानगी नाही.
टँकर रस्त्यावर उभा, पण शेतकऱ्याला एकही थेंब पाणी नाही. हा फक्त अन्याय नाही, हा अपमान आहे. जो माणूस आपल्या जमिनीवर घाम गाळतो, त्याला सरकारकडून पाणी, भाव, सन्मान काहीही मिळत नाही आणि मग तो ऊर बुडवतो. प्रश्न असा आहे, जेव्हा तो शेतकरी बुडतो तेव्हा आपल्या नेत्यांच्या भावना का मरतात? हा फक्त आंदोलन नाही, हा महाराष्ट्राच्या आत्म्याचा आवाज आहे. महाराष्ट्र आज वेगळ्या नजरेने मुख्यमंत्री फडणवीसांकडे पाहतोय, कारण शेतकऱ्यांना फक्त कर्जमाफी नको, त्यांना कर्जमुक्ती सन्मान हवा आहे. त्यांना हक्काने जगायचं आहे आणि त्यासाठी सरकारने राजकारण नव्हे तर पाय द्यायला हवेत. बच्चूभाऊंच्या मागण्या फक्त राजकीय नाहीत, त्या महाराष्ट्राच्या शेतमजुरांच्या भविष्याशी निगडीत आहेत. म्हणून या आंदोलनाकडे भावनेने नाही तर जबाबदारी पाहणं ही वेळेची गरज आहे. शेवटी एकच संदेश, शेतकरी जगला तर देश जगेल. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. अशाच राजकीय विश्लेषणासाठी महाराष्ट्र तीनशे साठ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.